अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आज आहे धनत्रयोदशी, त्यामुळे धनत्रयोदशी निमित्त सर्व भाविकांना सेवेकरांना खूप खूप शुभेच्छा माझ्या माझ्या परिवाराकडून. तर मंडळींनो, आजच्या दिवशी आपल्याला एक अतिशय महत्वपूर्ण सेवा किंवा तुम्ही म्हणाल किंवा ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त आवडती प्रिय ती गोष्ट आहे जी आपल्याला येत्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे येत्या 21 ऑक्टोबर 2025 मंगळवारी आपल्याला संध्याकाळी ती जी आहे ती सगळ्यात प्रिय गोष्ट जी आहे माता लक्ष्मीची ती म्हणजेच काय, लक्ष्मी कुबेर पोटली किंवा त्याला तुम्ही लक्ष्मी नारायण पोटली म्हणा, कोणी कोणी त्याला कुबेर पोटली म्हणतं. तर अशा प्रकारे तुम्हाला ती कुबेर पोटली बनवून तुम्हाला ती लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला तुमच्या त्या पूजेमध्ये तिचा समावेश करायचा आहे. आणि ती जी लक्ष्मी कुबेर पोटली आहे त्यामध्ये कुठलं लक्ष्मीकारक वस्तू आपल्याला साहित्य आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, ज्याला कुबेर पोटली बघा ही अशी एक पोटली असते, म्हणजे ह्याला असं बघा हे असं धागा असतो, याला पोटली म्हणतात. एक प्रकारे ही म्हणा छोटीशी पिशवी म्हणा तुम्ही समजा, पण ह्याला आपण ज्यावेळेस साहित्य टाकतो याच्यामध्ये लक्ष्मीकारक वस्तू त्यावेळेस ही पोटली तयार होते. तर अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय असलेली लक्ष्मी कुबेर पोटली किंवा लक्ष्मी नारायण पोटली आपल्याला कशा प्रकारे घरच्या घरी ती तयार करायची आहे, किंवा ज्यांनी ज्यांनी बघा दीपावली संचयाचे बॉक्स घेतले असेल त्याच्यामध्ये ती पोटली ऑलरेडी त्यांना भेटलेली आहे, पण आता खूप जणांना ते संच भेटले नाही किंवा कोणी कोणी घेतलेच नाही काही कारणास्तव, तर नक्कीच त्यांना सुद्धा घरच्या घरी ही पोटली तुम्हाला तयार करता येणार आहे. आणि ही पोटली तयार करून तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या त्या पूजेमध्ये किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला ती पूर्णपणे आपला ती सेवा करून त्याच्यावरती सिद्ध करायची आहे. आणि ती पोटली आपल्याला आपल्या घरातल्या तिजोरी जिथे आपण सोनं पैसे वगैरे जे काही ठेवतो दागिने वगैरे त्या ठिकाणी आपण ती पोटली ठेवायची आहे वर्षभर, पुढल्या येत्या 2026 मधल्या लक्ष्मीपूजनापर्यंत ती आपल्याला तिथे ठेवायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरिता ही अत्यंत सगळ्यात मोठी आणि सर्वोत्तम ही सेवा मानली गेली आहे. दरवर्षी दीपावली संचामध्ये ही पोटली भेटत नाही, कोणी कोणी म्हणजे प्रत्येक वर्षी सगळेजण काय करायचे घरच्या घरीच ती पोटली बनवून ती पोटली बनवायची, पण त्यात नेमकं साहित्य काय घ्यायचं, किती घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं, कारण की आता भरपूर असे व्हिडिओ आहेत बघा त्याच्यामध्ये खूप काही काही सामान सांगतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे सामान आहे पोटलीमध्ये टाकायचं, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप जास्त कन्फ्युजन होतं. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये जास्त कन्फ्युजन होणार नाही आहे, कारण की आपली संपूर्ण माहिती दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच असणार आहे. आणि जी काही माहिती आहे मी तुम्हाला आपल्या ज्या पोटली सोबत जो काही आपल्याला आलेली आहे माहिती त्याच्यासोबतच ती माहिती तुम्हाला मी शेअर करणार आहे. त्याच्यावर सेवा काय करायची आहे आणि सोबत त्याच्यामध्ये अत्यंत मोजकं पण सगळ्यात माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या आवडत्या वस्तू कोणत्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये ते संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्वपूर्ण माहिती आहे. खूप साधी सोपी सेवा असली तरी सुद्धा पण ती वर्षभर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल.
तर मंडळींनो, मग आता लक्ष्मीपूजन येत्या 21 ऑक्टोबरला आहे, मंगळवारी आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण काय करतो, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास असावा, कधीही कुठल्या डोक्यावरती आपलं कर्ज म्हणजे घेण्याची वेळ येऊ नये किंवा कर्ज वाढत जाऊ नये, सोबतच आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची दरिद्रता, अलक्ष्मीचा प्रवेश होऊ नये, यासाठी आपण काय करतो, माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन दिवशी आपण तिचं घरामध्ये आगमन करतो, पूजा मांडणी, सर्व काही सेवा, स्तोत्र, मंत्र पठण करतो आणि तिला मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करतो की बाई माझं हे अष्ट म्हणजे हे माता अष्टलक्ष्मी, तू माझ्या घर कधीही सोडून जाऊ नको, सदैव तुझा वास माझ्या घरामध्ये असू दे आणि उत्तरोत्तर माझ्या घराची प्रगती होऊ दे, घरामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य नांदू दे. या प्रत्येकाची आपली इच्छा असते, माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाची इच्छा असते. आणि येणाऱ्या पुढच्या वर्षीचं जे काही वर्ष आहे ते खूप छान जाऊ दे, उत्तरोत्तर प्रगतीचं जाऊ दे, धनप्राप्ती असेल, व्यवसाय व्यवसाय वृद्धी होऊ दे, अशी भरपूर काही इच्छा असतात आपल्या. पण त्यासाठी ज्या काही आपल्याला सेवा करायच्या आहेत त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे की आपल्याला लक्ष्मीपूजा दिवशी कुठल्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, अति उच्च कोटीच्या सर्वोत्तम म्हणेल मी त्या सेवा आहेत त्या आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. त्याच्यावरती व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेकआउट करू शकता. आणि आपल्याला आता ही जी माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय असलेली गोष्ट आहे ती म्हणजेच काय, लक्ष्मी कुबेर पोटली. आता याच्याकडे आपण वळूया. तर आपल्याला लक्ष्मी कुबेर पोटली तुम्हाला सांगितलं, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आपल्याला आणि जी काही लक्ष्मी घरात येते आहे ती स्थिर स्थावर घरामध्ये कायमस्वरूपी असण्यासाठी आणि त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला ही लक्ष्मी कुबेर पोटली बनवायची आहे. आता लक्ष्मी कुबेर पोटली कोणाकोणाला बनवता येईल मी सांगते. जर तुम्हाला सुतक विटाळ पडला असेल तर तुम्हाला ती बनवता येणार नाही. तुम्हाला त्याच्यानंतर आता प्रश्न येईल की ताई आम्हाला आता या लक्ष्मीला जमणार नाही काही कारणास्तव, किंवा मी सासरी आहे, किंवा सासरी जरी असेल तरी तुम्हाला तिथे ती पोटली तयार करता येणार आहे, पण बाहेरगावी आहे, कुठेतरी आउटिंगला आहे, किंवा मला सुतक विटाळ पडला आहे तर मला नाहीच करता येणार, किंवा घरामध्ये मी एकटीच आहे, मासिक धर्म आहे, कोणी करायला नाही आहे, तर तुम्हाला या वर्षी ही पोटली बनवता येणार नाही. ही पोटली तुम्हाला पुढल्या वर्षी, पुढल्या 2026 दिवाळीमध्येच लक्ष्मीपूजा तुम्हाला ती तयार करता येईल. आता ही जी लक्ष्मी नारायण पोटली आहे किंवा लक्ष्मी कुबेर पोटली ज्याला आपण म्हणतो, ती जी पोटली आहे त्या पोटलीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं आपल्याला त्याच्यामध्ये कुठलं कुठलं साहित्य घ्यायचं आहे ते बघूया. ज्या सगळ्या ज्या काही साहित्य सांगणार आहे त्या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू असणार आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगू इच्छिते, याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम घ्यायची आहे ती म्हणजेच काय, तुम्हाला 7 पांढऱ्या कवड्या. या बघा, ह्या 7 पांढऱ्या कवड्या तुम्हाला दिसत असेल. आता ही पोटली जी आहे ती मला ऑलरेडी मी जो संच घेतला त्या संचामध्ये मला आलेली आहे, पण मी तुम्हाला ही दाखवते आहे. आणि सर्व साहित्य तुम्ही घरच्या घरी सुद्धा प्रत्येकाच्या घरात असेलच असं मला वाटतं. फक्त यातल्या 3 गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला बाहेरून आणाव्या लागतील. तर ह्याच्यातल्या 3 गोष्टी कोणत्या आहेत? सर्वप्रथम आता पांढऱ्या कवड्या प्रत्येकाच्या घरात असेलच अशा नाही, त्यामुळे तुम्हाला 7 पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत सर्वप्रथम. त्यानंतर तुम्हाला 5 किंवा 1, हे बघा 5 तुम्हाला गोमती चक्र 5 घेतले तरी सुद्धा चालेल, पण मी खोटं सांगणार नाही. यामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींच्या गुरुपीठातून आलेली ही पोटली आहे, तर याच्यामध्ये फक्त एकच गोमती चक्र दिलेलं आहे. जर तुमची इच्छा असेल विषम संख्येमध्ये गोमती चक्र घ्यायची, फक्त तुम्ही 5 गोमती चक्र घेऊ शकता. जास्त घेतलं तर साहित्य खूप मोठं होऊ शकतं. तर आपल्या वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे म्हणून सांगते आहे. तर तुम्हाला काय करायचं, 7 पांढऱ्या कवड्या, एक गोमती चक्र, एक पांढरा गुंजा. हे पांढरा गुंजा त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवू, आता छोटासा आहे दिसणार नाही, इथे फोटो तुम्हाला पिप करून देईल, किंवा तुम्ही धार्मिक दुकानात गेलं तिथे विचारलं की पांढरा गुंजा पाहिजे आहे, तुम्हाला तो भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सफेद गुंजा त्याला म्हणतात, सफेद गुंजा, आपण मराठीमध्ये पांढरा गुंजा म्हणतो, सफेद गुंजा. नंतर गोमती चक्र, गोमती चक्र पण इथे दिसत असेल, छोटंसं आहे, पांढरवाला आहे बघा इथे दिसत असेल, हे पांढरवाला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय करायचं आहे, एक तुम्हाला विलायची घ्यायची आहे, अख्खी किडलेली नसावी, चांगली साबूत अशी अख्खी विलायची घ्यायची आहे. इथे विलायची दिसत असेल, छोटीशी विलायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आहे ती म्हणजेच लवंग आहे बघा, याच्यामध्ये इथे लवंग एक आहे, याच्यामध्ये मला वाटतं दोन लवंगा, 2 विलायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला याच्यामध्ये धणे घ्यायचे आहेत. धणे आपणास माहिती आहे की धनत्रयोदशीला तर खूप जास्त मान असतो, माता लक्ष्मीच्या प्रत्येक पूजेमध्ये धनेला अख्खे धणे जे असतात आणि धणे व्यवस्थित बघून घ्या, किडलेले नसावे, त्याला काही कीड लागलेली नसावी, कारण की वर्षभर आपल्याला तिजोरीत ठेवायचे असतात म्हणून सांगते आहे. आणि त्याच्यानंतर येतं ते म्हणजे हळकुंड. एक तुम्हाला लेकरवाळी हळकुंड बघा छोट्या छोट्या भेटतात, ती सुद्धा तुम्हाला बघून घ्यायची आहे, किडलेली तुटलेली नसावी, भेग पडलेली नसावी, अख्खी साबूत तुम्हाला एक हळकुंड घ्यायची आहे. इथे तुम्हाला मी लिस्ट पिप करून देईल स्क्रीनवरती, काळजी करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये आता मी खूप जणांना रिक्वेस्ट केली होती की दीपावली संच बॉक्स घ्या तुम्ही म्हणून, पण ज्यांना नाही शक्य झालं त्यांना, ज्यांनी घेतले तर अतिशय उत्तम, त्यांना ते सगळ्यात जे प्रत्येक वर्षी आपल्याला ती गोष्ट भेटली नाही, जी यंदा आपल्याला या दिवाळी संचामध्ये भेटली आहे, ती म्हणजेच काय, परमपूज्य गुरुमाऊली यांचा आशीर्वाद प्राप्त झालेली आपल्याला ह्याच्यामध्ये याच्यामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी आशीर्वाद युक्त दिलेला 1 रुपयाचं नाणं याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. आता याच्यामध्ये 1 रुपयाचं जे नाणं आहे हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी गुरुपीठातून आशीर्वाद रूपी आपल्याला दिलेलं आहे. धनप्राप्ती, आर्थिक सुबत्ता व्हावी, सुख समृद्धी आपल्या घरात नांदावी यासाठी या पोटलीमध्ये 1 रुपयाचं नाणं आलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई आता हे 1 रुपयाचं नाणं आम्हाला तर नाही का म्हणजे गुरुपीठातून आणता येणार किंवा काय, तर सरळ सरळ सांगते, काही काळजी करू नका. घरातलं 1 रुपयाचं नाणं घ्या, स्वच्छ त्याला धुवून पुसून घ्या, कारण की त्याला नाही नाही ते हात लागलेले असतात. त्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं या सर्व साहित्यांसोबत आणि 1 रुपयाचं नाणं घेऊन तुम्ही ते आपल्या स्वच्छ पुसून करून त्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. स्वामींच्या चरणी लावून तुम्हाला हळद कुंकू अक्षदा त्यावरती टाकायचे आहेत, पंचोपचार 1 रुपयाची पूजा करायची. 1 रुपयाचं नाणं जे आहे जे तुम्हाला हातात घेऊन स्वामींना स्मरण करायचं आहे की 1 रुपयाचं नाणं मी हे लक्ष्मीकारक समजून ह्या नारायण पोटलीमध्ये हिचा समावेश करणार आहे आणि याच्यावर सेवा करून सिद्ध करून ही पोटली मी माझ्या घरातल्या तिजोरीमध्ये वर्षभरासाठी ठेवणार आहे. याचं मला भरभरून याची फलप्राप्ती मिळते ह्या सेवेची आणि या नारायण पोटलीची. असं तुम्हाला म्हणायचं आहे. ते 1 रुपयाचं नाणं या साहित्यासोबत मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला परत एकदा सांगते याच्यामध्ये काय काय आहे बघा. एक हळकुंड, 7 गोमती, सॉरी 7 पांढऱ्या कवड्या, 2 लवंगा, 2 विलायची, नंतर एक पांढरा, एक सफेद गुंजा ज्याला म्हणतो, एक सफेद गुंजा, नंतर एक गोमती चक्र याच्यामध्ये दिलेलं आहे आणि 1 रुपयाचं नाणं आणि धणे, हे अशा प्रकारची हे सर्व साहित्य याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि आता हे जे म्हणतात तुम्ही हे काय आहे, तर ही कापूरची वडी आहे. तर कापूरची वडी मला असं वाटतं की याच्यामध्ये हे जे सर्व साहित्य गुरुपीठातून आलेलं आहे, केव्हा पॅकिंग झालेलं असेल माहिती नाही, पण हे खराब होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये कापराची वडी टाकली आहे. तुम्ही सुद्धा ही सर्व एका प्लास्टिकमध्ये आधी ज्यावेळेस तुम्ही ही पोटली बनवताल अशी, आणि ही अशी पोटली तुम्हाला विकत तुम्हाला दुकानात कुठेही अशी बॅग भेटून जाईल, नाही भेटली तर सरळ सरळ एक लाल कपडा वस्त्र घ्यायचं, नवीन आणायचं आणि त्या वस्त्रामध्ये हे सर्व साहित्य ठेवायचं. त्यासोबत एक कापराची वडी सुद्धा ठेवायची अख्खी साबुतवाली, आणि ती ठेवून तुम्ही ती पोटली बांधायची आहे आणि त्या पोटलीला तुम्ही त्याच्यावर सिद्ध करून सेवा करून ती पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता ही सेवा तुम्हाला आधीमध्ये कुठे करता येईल का तर नाही, फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच तुम्हाला लक्ष्मीपूजन झालं की त्याच्यानंतर तुम्हाला ही सेवा, ही पोटलीची सेवा करायची आहे. आता हे सर्व साहित्य तुम्हाला मी खरंच सांगेल, आज धनतेरस आहे, धनत्रयोदशी आहे, आज खूप काही धनप्राप्तिकारक वस्तू गोष्टी घेतल्या जातात अशी मान्यता आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आज सर्व आज व्हिडिओ तुम्ही पाहतालच दिवसभरामध्ये रात्रीपर्यंत तुम्ही हे जे सर्व साहित्य आज जर बाजारातून घेऊन आला तर अतिशय उत्तम होईल, कारण की हे सर्व साहित्य माता लक्ष्मीला प्रिय असं आहे, लक्ष्मीकारक या सर्व गोष्टी आहेत. जर आज हे तुम्ही घरी आणलं धनत्रयोदशीला तर अतिशय उत्तम, जर नाही शक्य झालं तर लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी आणा किंवा लक्ष्मीपूजनाच्या सकाळी सकाळी जर तुम्ही आणलं तरी अतिशय उत्तम, चालेल, काही हरकत नाही. आता मी तुम्हाला सर्व साहित्य सांगितलं आहे आणि ही पोटली पण दाखवली आहे कशा प्रकारे. आता ही पोटली बघा, आता ह्याच्यावर मी काय करणार, ही जी पोटली आहे तर हे हातात सर्व साहित्य घेणार, याच्यावर सर्व सेवा करायची आहेत आणि सेवा करून ह्या आपल्याला ही जी पोटली आहे सर्व साहित्य ही पोटली आणि हे असं म्हणजे हे ह्याच्यामध्ये टाकायचं, आपल्या ह्या बॅगमध्ये टाकायचं आहे, ज्याला आपण पोटली म्हणतो बॅग, याला गाठ बांधून द्यायची अशी. आणि ही झाली आता आपली लक्ष्मी नारायण पोटली. याची आपल्याला लक्ष्मीपूजन तिथे पूजेमध्ये ठेवून आपल्याला सेवा झाल्यावर याची पंचोपचार पूजा करायची, त्या पूजेमध्ये ठेवून आपल्या लक्ष्मी कुबेर पूजन जे असणार आहे घरामध्ये त्यावर ठेवायची, पंचोपचार पूजा करायची, धूप दीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ती रात्रभर त्या लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोटली जी आहे ती आपल्या घरातल्या जिथे आपण पैसे जे काही दागिने ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आता ह्या सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आता सगळ्यात महत्वाचं येऊ की आपल्याला ही सिद्ध कशी करायची आहे, याच्यावर कुठल्या सेवा करायच्या आहेत, लक्ष्मीकारक ज्या सेवा आहेत त्या कुठल्या करायच्या आहेत ते तुम्हाला सांगते.
तर याच्यावरती तुम्हाला सेवा सर्वप्रथम तुम्हाला हातामध्ये अशी पोटली घ्यायची आहे आणि तुम्हाला लक्ष्मीपूजनाची काही पूजा आहे त्याच्यासमोर तुम्हाला बसून, तुम्हाला आसनावरती बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरातल्या कर्त्या पुरुषांनी करा, जर घरातल्या करती स्त्रीने जर केलं तर सवाष्ण स्त्रीने तर अतिशय उत्तम. आणि हो, अजून एक प्रश्न येतो मला की ताई मी विधवा आहे, मी ही सेवा करू शकते का? तर हो, सर्व सेवा सर्व उपाय तोडगे विधवा स्त्रिया करू शकतात. असं मनात काही विचार नका आणू की मी विधवा आहे, मी करू शकता नाही, कसं काही मनात आणू नका. आणि जर तुम्हाला घरातल्या महिलेला जर मासिक धर्म असेल तर घरात मोठा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याला साहित्य आणायला लावा, मिस्टरांना आणायला लावा आणि त्यांना ती सेवा करायला लावा, कारण की वर्षातून एकदाच ही सेवा आपण करू शकतो आणि वर्षभर आपल्याला याची अनुभूती खूप चांगली येऊ शकते. तर त्याच्यावर सेवा काय करायची तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला याच्यावरती एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ याच्यावर करायचा आहे. नंतर विष्णू गायत्री मंत्र एक माळ, नंतर कुबेर मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ, श्री सुक्तम पुरुष सुक्तम एक किंवा 16 वेळेस तुम्ही म्हणू शकता. तर हे सर्व सेवा तुम्हाला नित्य सेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. या सेवा पण मी तुम्हाला ते स्क्रीनवर पिप करून देईल तुम्हाला. आणि अशाच प्रकारे तुम्हाला सर्व सेवा झाल्या, या हातामध्ये पोटली तोपर्यंत तशीच ठेवायची आहे. सेवा झाल्या की ही पोटली तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये ठेवायची आहे, रात्रभर तिथेच राहू द्यायची आणि सकाळी ज्यावेळेस आपण पूजा उचलतो त्यावेळेस ही पोटली उचलायची आणि आपल्या तिजोरीमध्ये डायरेक्ट ठेवून द्यायची. एक तिजोरी आपली स्वच्छ असावी, घाण नसावी, चांगल्या ठिकाणी आपण ती ठेवायची आहे. आता काही काही घरांच्या मध्ये आता तिजोरीच असा प्रकार नसतो, तर जिथे तुम्ही दागिने तुमचे ठेवता, थोडेफार पैसे ठेवता, ती स्वच्छ जागा तर तिथेच असतेच आपली, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर अशा प्रकारे मला तर वाटतं मी संपूर्ण तुम्हाला सांगितलेली आहे, सर्व साहित्य सांगितलेलं आहे. मला तरी वाटत नाही की साहित्यामध्ये काही अवघड आहे, घरातल्याच गोष्टी आहेत, फक्त 3 गोष्टी बाहेरून आणायच्या आहेत. 7 कवड्या, तुम्हाला एक पांढरा सफेद गुंजा आणि तुम्हाला गोमती चक्र एक, हे तुम्हाला बाहेरून आणायचं आहे. हळकुंड प्रत्येकाच्या घरात असेलच, नसेल तर ती पण बाजारातून घेऊन या. धणे तर असणारच आहेत आणि त्याच्यामध्ये कापराची वडी टाकायची आहे, 2 लवंग, 2 विलायची आणि धणे, हे सर्वच आणि 1 रुपयाचं नाणं देखील टाकायला विसरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे हे लक्ष्मी नारायण कुबेर पोटली तयार करा. आज धनत्रयोदशी आहे, आज केली तर अतिशय उत्तम. सेवा नाही बरं का, पोटली आणि साहित्य तयार करून ठेवा, नाहीतर तुम्ही लक्ष्मीपूजन दिवशी करू शकता, चालेल, काही हरकत नाही, पण नक्कीच करा. कळकळीची विनंती आहे, आपल्या गुरुपीठातून ही सेवा आलेली आहे, नक्कीच गुरुमाऊलींचा याच्यावरती आशीर्वाद असणार आहे आणि नक्कीच याच्यामुळे कुठेतरी आपल्या भक्तांचा, सेवेकऱ्यांचा फायदा होणार असेल, त्यांना काहीतरी चांगलं त्यांचं व्हावं असं आपल्या गुरुमाऊलींचा इच्छा असते, त्यांचं मार्गदर्शन असतं, त्याच्यामुळे नक्कीच ही सेवा करा. आणि वर्षभर पुढल्या दिवाळीपर्यंत जे काही तुम्हाला याची अनुभूती येतील ते खरंच सांगते खूप छान असणार आहेत. मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. तर आताच इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.